मनूच्या रूममध्ये आम्ही एक मोठा चेंज करून घेतला आहे, ते म्हणजे त्याच्यानंतर मला जायचं होतं पार्लरमध्ये, कारण क्लीनअप आयब्रोज वगैरे करून यावेत म्हटलं, पण काल सगळा मूड गेला ह्या व्यक्तीमुळे. सो इथे मी काय विचार केला की ऑफिसचं पण होईल आणि आमचा मेन मोटो हा होता की इथे आपण काहीतरी छोटंसं स्टुडिओ करून घेऊ, इन केस प्रमोशनल व्हिडिओ असतील किंवा बाकी काही जर थोडंफार आपल्याला वेगळं करायचं असेल तर ते आपण इथे करू. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज आहे सॅटर्डे आणि तीन वाजलेत. आज सगळ्या गोष्टी आवरायला किंवा व्लॉग चालू करायला, कारण करू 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 म्हणलं पण असं झालं की आता हे काम केल्याच्या नंतर व्लॉग स्टार्ट करू, ते काम केल्याच्या नंतर, आणि असं सगळीच कामं करून घेतली आणि तसेच तीन झालेत. आमचं जेवण बाकी आहे. हा चापा चापा आणि मनू जेवण करते. काय खाते तू?
राडा केला फक्त, काय खाल्लं नाही आणि खाय ना आता.
आंब्याचा रस बनवलाय आणि ती फक्त रस जो आहे तर तोच अशी चाटते आणि चपाती काही खात नाही, असं आहे तिचं. दाखवते मी तुला पण दाखवते. हां, सो आता मनूचा पण ताप बरा आहे, म्हणजे कालपासून तिला काही ताप नाही आलेला, आज पण तसं काही ताप नाही आहे, त्याच्यामुळे ती पण छान रिलॅक्स आहे, त्याच्यामुळे आम्ही पण थोडीशी रिलॅक्स आहेत.
पडशील ए म्हणा, पडशील.
ओके चला, वाजले तीन, स्वयंपाक झालेला आहे. काय बनवलं आहे ते तुम तुम्हाला दाखवते. आज पप्पा भरवतायत मनूला. हां, अरे वा, गुड गर्ल. काय खाते तू? काय खाते? आंब्याचा रस खाते? हो हो. आणि ड्रेस बघू किती खराब केलाय, बघू जरा. पूर्ण पॅन्टने पण आंबा खाल्लाय का? हम्म, किती खराब केलं बेटा. म्हणा माझी व्हाईट पॅन्ट आहे, नको. <laughs> चला चला किचनमध्ये आम्ही पण जेवण करू. सगळ्यात अगोदर आमच्या इथे जेवण कोण करत असेल तर हा हा माठ्या.
नाही ग, कधीतरी त्याला लवकर मिळेल.
त्याचं पहिले जेवण होतं सगळ्यांच्या अगोदर, माहिती आहे का?
हम्म.
दुपारी तर रोज, कारण तो नाश्ता करत नाही. हो ना पिकू? आणि सगळे जिथे तिथेच आम्हाला पाहिजे असतं, एकट्याला अजिबात नको.
हम्म, दे दे.
खा, दादाची खूप माया येते आम्हाला, है ना? चला मग जेवूयात आपण.
हम्म.
घेऊ मावशींना पण म्हणते. हां, यामध्ये मी बनवलेली आहे मस्तपैकी इथे पनीरची भाजी आणि सोबत आहे इथे आमरस.
हम्म.
आंबे काही केशर नाही आहे त्याच्यामुळे असा पिवळा रस आहे, पण असो चला आता काय करणार. इथे आहेत पुऱ्या, त्या कारण त्यांना पुऱ्या आवडतात त्याच्यामुळे पुऱ्या, आणि मला चपात्या आवडतात कारण मला तेलकट लागत नाही त्याच्यामुळं चपाती. आणि इथे ना पापड पापड्या वगैरे तळलेल्या आहेत. हे बघा, नवीनच प्रकारे काहीतरी दिदींनी दिलेला, ह्याला त्या ममरी म्हणतात. सो मस्त आहे. सो आता असं आम्ही सगळं जेवण करून घेतो. चलो.
मोठं असं एक पार्सल आलेलं आहे आमचं. हम्म ए मनू ओपन करते. मनू, ए मनू, तिला नका उचला तिथलं. हा हो, सगळी धूळ लागेल त्या अंगाला. सो ह्याचे डिटेल्स मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल, मी काय काय मागवले गोष्टी. हे खरं तर नवीन घरात गेल्यानंतर त्याच्यासाठी आहे, पण ते जरा लवकरच आलेलं आहे. ओठांना लावायचे का ते? ओठांना लावायचं. ओठाचं नाही बेटा, ते नेल पॉलिश आहे. अच्छा, नाकाला नसतं, ओठाला. हा, पप्पाला पण का? बस त्या याच्याबद्दल, पार्सलबद्दल ना मी तुम्हाला नंतर सांगते. आज मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे आम्हाला ना रांजई नॅचरल्स यांच्याकडून काही प्रोडक्ट्स रिसीव्ह झालेत, जे की इंस्टाग्रामच्या कोलॅबरेशनसाठी आहे. म्हणजे यूट्यूबसाठी मी त्याच्याकडून काही पैसे वगैरे असं काही घेतलेलं नाही आहे, पण मला असं वाटतंय बेबींसाठी हे प्रोडक्ट चांगले आहेत, हो ना?
हम्म.
खूप असे स्वतः ते बनवतात. शिवाय ना याच्यामध्ये कुठलंही शुगर वगैरे यूज केलेलं नाही आहे आणि भरपूर सगळ्या व्हरायटीजसुद्धा आहेत. सो मला असंच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, इन केस तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. बाकी प्रमोशनल पार्ट वगैरे असं काहीच नाही आहे. सो इथे रागी सत्व आहे, काय काय प्रोडक्ट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवते. मनूसारखं बेबी असेल, इन्स्टंट काहीतरी फूड बनवायचं असेल तर हे प्रोडक्ट्स युजफुल आहेत. तू दाखवते का? दाखव, दाखव ना. तर बघा, यांनी ना पॅकेजिंग पण एवढी छान दिली होती आणि बाकी पण पॅकेट्स किती छान आहेत ना, क्यूट आहेत.
हम्म.
नाहीतर दिवाळीच्या वेळेला मला एक प्रोडक्ट रिसीव्ह झाले होते, कोलॅबरेशनसाठी झाले होते ते लाडू आणि अजून काय गोष्टी पाठवले तो चकली, शंकरपाळे वगैरे. त्यांनी लिटरली साध्या कॅरीबॅगमध्ये पाठवून दिले.
हम्म.
बॉक्स तर इस्त्रीचा बॉक्स असतो ना, तसा बॉक्स होता त्यांचा, तो पण अर्धा फाटलेला.
हो.
ते प्रोडक्ट मी कोलॅबरेशन त्यांना तर फोन करून सांगितलं, कोलॅबरेशन तर मी करणारच नाही म्हणलं, पण तुम्हाला जर वाटत असेल की मी ह्याच्याबद्दल काही बोलू नये, <laughs> म्हणजे खूप वाईट आहेत किंवा काय तुमचं नाव घेऊ नये, तर तुम्ही मला रिक्वेस्टसुद्धा करू नका. अक्षरशः मी ते प्रोडक्ट खाल्लेसुद्धा नाहीत, कारण जसेच्या तसे ते फेकले गेले. का हो?
हा ना.
कारण त्यांनी बॉक्सेसच असे पाठवले होते विचित्रपणे की बस. आणि हे तर कसं बेबींसाठी आहे, तर मग थोडंसं व्यवस्थितच पाहिजे. सो हे पॅकेजिंग पण मस्त आहे यांची. आणि काय काय गोष्टी आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. सो हे सेरेलॅक, आपण जे सूप वगैरे किंवा सेरेलॅक देतो ना बेबीला, त्याचे प्रीमिक्सेस आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर रागी सत्व आहे. आता मला बऱ्याचदा विचारतात की ह्याचं नाचणीचं सत्व तू घरी बनवते की विकत आणते. आत्तापर्यंत मी घरीच बनवलेले, पण आता यांनी दिले तर मी हे यूज करून घेईल. सत्व बनवण्यासाठी फक्त ते धुवून त्याला मोड आणायचे आणि त्याच्यानंतर भाजून मिक्सरमधून काढायचं, असं आपण करू शकतो. पण तुम्हाला होत नसेल, वेळ नसेल, काही बाकी गोष्टी, तर त्याच्यासाठी तुम्ही हे परचेस करू शकता. त्याच्यानंतर मल्टीग्रेन खिचडी आहे बघा,
हम्म.
त्याच्यानंतर आहे काय, ज्वारीचे लाडू आहेत. आता याच्यामध्ये म्हटलं की कुठलीही शुगर नाही आहे, तर त्यांनी गुळाचा वापर केलेला आहे. आणि हे म्हणून हेच खाल्लं ना मग अशी, तिला आवडला.
हां, तिला आवडलं ते. हम्म.
तिला गुळ आवडतो, कारण मी तिला शिऱ्यामध्ये किंवा खिरीमध्ये आत्तापर्यंत गुळच दिलेला आहे. आपल्याला ती टेस्ट नाही आवडत तेवढी, कारण <laughs> आपल्याला साखर खाण्याची सवय आणि भरपूर गोड खाण्याची सवय असते.
ते जास्त गोड लागत नाही त्याच्यामुळे. हम्म.
आता हे मुलांसाठी म्हणा किंवा कोणाला शुगर आहे किंवा आपल्यासाठी पण आपण खरं तेवढंच गोड खायला पाहिजे. आता हे आपण जास्तीचं गोड खातोय, त्याच्यामुळे आपल्याला हे खरं अशा गोष्टी नको वाटतात. पण कुकीज वगैरे पण मी खाऊन बघितले तर छान आहेत. सो हे रागीचे लाडू त्यांना आवडले. आणि बघा एक संपला पण याच्यामधला.
<chuckles>
आणि आतमध्ये पण किती ना छोटे छोटे, म्हणजे तुम्ही एका वेळेला एक दोनही खाऊ शकता असे. मस्त आहे, छोटे छोटे केले बेबींसाठी तर एकदमच छान आहे.
हम्म. लहान मुलांच्या दृष्टिकोनातूनच बनवलेलं दिसतं ते.
त्याच्यानंतर इडली मिक्स, हो ना? नाही म्हणजे मी त्यांना विचारलं, ते लहान मुलांच्या हिशोबाने नाही आहे, ते सगळ्यांसाठीच आहे. पण आत्ता कसं आपल्याला ते मनूसाठी जास्त यूजमध्ये येईल असं आहे.
हम्म.
इडली मिक्स, रागी इडली मी फर्स्ट टाइम बघतेय, म्हणजे बनवली नाही आहे कधी आपण घरी ना, हां बघितलेली असली तरी.
रागी इडली पण करतात ना. हम्म, आपण नाही बनवली.
त्याच्यानंतर खिचडी सत्व आहे, सत्व सूप आहे ते.
हम्म.
रागी डोसा मिक्स आहे. त्याच्यानंतर कुकीज पण आहेत यांच्याकडे मेन म्हणजे. आता मागच्या वेळी मी एकीकडून कुकीज मागवले होते, पण ते एकदाच मागवले ना आपण, थोडेसे महाग पण वाटले हां, त्याच्यामुळे स्वतः मला तर खूप इच्छा आहे मी घरीच बनवेल आता लवकरच.
हो.
मी एअर फ्रायर किंवा काहीतरी घेईल, म्हणजे मला ते बनवता येतील.
हा ना.
हां, एअर फ्रायमध्ये पण बनतात आणि मायक्रोवेव्हमध्ये पण.
एअर फ्रायरमध्ये कुकीज बनवतात का?
सो हे कुकीज आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळे मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, अशा भरपूर गोष्टी आहेत त्यांच्याकडे. सो डिटेल्स जे आहेत ना, म्हणजे अजून काय काय आहेत, पल्सेस वगैरे, भिरड्याचं आहे.
हम्म. अच्छा.
म्हणजे ज्यांना बनवणं होत नाही, ज्यांना ट्राय करून बघायचं आहे त्यांच्यासाठी हे ट्रायल पॅक छोटे छोटे मस्त आहे.
हम्म.
थालीपीठचं हे पण आपण एकदा वापरलं तर संपून जाईल असं, म्हणजे खराब होण्याचे पण चान्सेस नाही आहेत है ना.
आपल्याकडे तर संपेलच. <chuckles> हो.
दोन चार माणसासाठी संपूनच जाणार कोणाकडेही ते, त्याच्यामुळे. सो मस्त आहे. आणि बघते आता मी ट्राय करून आणि तुम्हाला रिव्ह्यू पण शेअर करेन. ज्वारीचा लाडू म्हणून खाल्ला आणि तिला तो आवडलाय, पण बाकी गोष्टी तिला आवडतात की नाही है ना. आणि लवकरच त्याचा रिव्ह्यू पण मी इंस्टाग्रामवरती शेअर करेल आणि यूट्यूबवरती पण मी तुम्हाला सांगेल कसे आहेत काय ते.
हम्म.
सो छान आहे. चलो, आज दुसऱ्या दिवशी मी शूट करते. काल काही शूटच नाही केलं. काल तुम्हाला मी जे पार्सल दाखवलं होतं, त्याच्यानंतर म्हणून आज तोच लाडू खाते है ना, फक्त हातात घेऊन बसली ज्वारीचा लाडू. आणि त्याच्यानंतर मला जायचं होतं पार्लरमध्ये, कारण क्लीनअप, आयब्रोज वगैरे करून यावेत म्हणलं. पण काल सगळा मूड गेला ह्या व्यक्तीमुळे.
काय झालं?
उद्या माझ्या मावस भावाचं लग्न आहे आणि हे बोलले की मला सुट्टी नाही आहे. कोण करतं असं? सख्खा सख्खा मावस भाऊ माझा एकुलता एक.
अगं पण किती
आणि का तर नाही अर्जंट ठरलंय म्हणे आणि मी सुट्टीच नाही घेऊ शकत असं.
मिळणारच नाही सुट्टी असं.
बघा, सो असं झालं. त्यामुळे माझा इतका मूड गेला होता, अक्षरशः असं दाटून आलं होतं इथपर्यंत. पण मी <laughs> पण मी कंट्रोल केलं एकदम. आणि आता ते लग्न होईपर्यंत मला ते तसंच दाटलेलं दाटूनच राहील. <laughs> आणि मग जेव्हा लग्न होईल तेव्हा हां मग जाऊ दे, आता झालं, आता असं होईल. पण असं झालं, मला वाईट वाटतंय, पण ठीक आहे आता. कारण मागे पण त्यांच्याकडे वास्तुशांती होती तेव्हा पण आम्ही काही गेलो नाही. म्हणलं होतं आता लग्नाला तरी जाऊ, पण साहेबांनी काही नेलं नाही ते. हां
पण आपलं ठरलं होतं व्यवस्थित जायचं, डेट चेंज झाली तर मी काय करू शकतो?
हां डेट चेंज म्हणजे संडेला लग्न होतं आणि ते मंडेला ठरलं, कारण ते अचानक म्हणजे एंगेजमेंटमध्ये करायचं लग्न होतं. सो असं होऊ शकतं एखाद्या वेळी, काय त्याला एवढं.
मी कुठं काय म्हणतोय मग मी केलं.
हां मग पण मग डायरेक्ट जायचं नाही हा काय प्रकार आहे बघा. आणि तेव्हा माझं मला असं रिअलाईज झालं की अरे भक्ती, आता तुझं लग्न झालंय, आता तुला नवऱ्याचं ऐकावं लागणार.
हम्म. तुला जायचं असलं तर जाऊ शकतेस ना तू एकटी.
मी कसं जाऊ तुम्हाला माहिती आहे मी कसं जाणार आहे ते.
मग नवऱ्याचं ऐकावं लागणार असं म्हणते म्हणून म्हणलं तुला जाऊ नकोस असं म्हणत नाही.
हां मग खरंच आहे ते. आता जाऊ दे, आता तुम्ही काहीच बोलू नका, नाही तर मग आपले भांडणच होतील. <laughs> पण आता तुम्ही लक्षात ठेवा, मला माझ्या मावस भावाच्या लग्नाला नाही पाठवलं आणि ये बदला मैं जरूर लूंगी.
तिला घे का तिकडं
हो ना म्हण्या, आपण नक्की बदला घेऊयात. पप्पाचं जवळचं फंक्शन असू दे काहीतरी, आता मी जाणारच नाही त्याला. आणि सगळ्यांसमोर सांगते मी. म्हण्या तू पण सांग. काय गाणे तर लावलेत रे बाबा. मना काय चाललंय बेटा तुझं? काय चाललंय काय चाललंय? हा पप्पाने जाऊ नाही दिलं ना लग्नाला? काय म्हणले पप्पा? मी नाही घेऊन जात. हम्म चला आता घराकडे चाललोय. बऱ्याच दिवसापासून घर घराचं काय अपडेट तुम्हाला दिलं नाही. मला मेसेज पण आलेले की काय झालंय नेमकं आता घराचं. सो आता काय झालं हे मलाच म्हणलं आता माहीत नाहीये, तर बघून येते एकदा. कारण पंधरा दिवसात होईल, आठ दिवसात होईल हे असं त्यांचं चाललंच आहे. पण आता नेमकं कशात अडकलंय हे बघावं लागणार आहे.
म्हणा.
<laughs> कशात अडकलंय काहीच कळत नाही मला. सगळे विचारतात, अगं बाई आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत आल्या, आमचं येणं नाही होणार बरं का, तुझं अगोदर वास्तुशांती नाही केली तर. पण मी काय करू आता सांगा, म्हणजे काय कशात अडकलंय हेच माहिती नाही आहे. सो आता बघते नेमकं कशात अडकले आणि त्याच्यानंतर सगळ्यांना पण सांगेल आणि तुम्हाला पण सांगेल. <laughs> चलो म्हणा बाय कर सगळ्यांना, बाय. बघितलं काय रुसून बसणं. चल आतमध्ये. काय कळावं एवढूशा जीवाला रुसायचं आणि हे नाही करू दिलं म्हणून रुसली मी. चल आतमध्ये, चल ना आतमध्ये, आपण बघू काय काय चाललंय, काय काय झालंय.
जायचं जा निघून जा इकडे पायऱ्या आहेत, पायऱ्या इकडे पायऱ्या इकडे.
हा जा निघून चल. <laughs>
तुला लिफ्टचं बटन
चला चला चला
शूज गाडी का
या घेऊन तुम्ही.
मनस्वीकडे देऊ. ओके धर बोल, धर ना बोल. धर फोनवर बोल. हा हा बोल.
ऐ ग,
मनस
बघ ना, बघा ना तिचं, बघा.
फोन घेऊ घेऊ मी फोन घेऊ मी फोन घेऊ.
तिला असं वाटते माझ्याकडे कोणीतरी बघेल. नको, चला पप्पा, चला चला तुम्ही दाखवा कसं झालंय आता घर, बघूयात काय राहिले काय नाही.
हात पुढं कर, हात पुढं कर, छडी घे.
चला आता तुमच्यासोबत ना आम्ही पण बघणार आहे की काय काय नेमकं झालंय काय बाकी आहे.
हा ना,
सो एंट्रन्स झालाय फायनल.
दोन मिनिटं.
हे मागच्या वेळी नाही का पिंकिश मध्ये झालं होतं, तर ते चेंज करून घेतलं.
हम्म
आता हे ग्रे केले. इथे काय करणार होते तुम्हाला नंतर कळेल, कारण थोडीशी एक्साइटमेंट तुम्हाला पण ठेवली पाहिजे.
हा ना.
ऑलमोस्ट ना सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी आता मी दाखवते, जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तू बस बरं इथे, बस इथे, बस इथे. म्हणून किरकिर नको करू बेटा. आणि म्हणून ते बघ ते बघ.
ए हे बघ लाईट्स, लाईट्स बघायचे का तुला? लाईट्स हे बघ इथे, इथे बघ, इथे लाईट्स लटकतीये. तुला घ्यायचं फोकस? फोकस तुझ्या ह्याच्यावर करू, फोकस करू. ओके.
तर हा आहे आमचा हॉल.
<laughs>
हॉल मधलं पण सगळं झालंय, लाईट्स पण लावून झालंय, इकडचं पण सर्व झालंय. टीव्ही युनिटचं टीव्ही युनिट आता थोडंसं गणलंय, म्हणजे दरवेळी येतो ना तर काहीतरी काहीतरी गणलेलं बघायला भेटते आपल्याला.
हम्म
हा, तर टीव्ही युनिट पूर्णपणे गणलेलं आहे. इथे आम्ही पार्टिशन जे मागे केलं होतं ना, सो आता ती त्याला काय केलं दाखवते. सो इथे मी जे काही माझे थोडेसे काचेच्या बरण्या वगैरे आहेत ते ठेवण्यासाठी इथे करून घेतलेले आहे. फक्त आता इथे पण थोडं एक गणलेलं आहे, इथे ग्लास लावून घ्यायचा आहे है ना, तर इथे त्यांनी प्लायवूड लावले.
हम्म
हा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. किचन तर ऑलमोस्ट हजार वेळा सगळ्यांनी बघून झालेलं आहे.
बघून झालं ते.
आणि इकडे काय केलेलं दाखवते, हे पण दाखवलं होतं ना आपण मागे.
हम्म
इकडे याला
एक्स्ट्रा बेसिंग, सिंक,
भांड्यावाल्या मावशी वगैरे कोणी आलं तर हां, तर सिंक करून घेतलंय.
वॉशिंग मशीनसाठी सेपरेट स्पॉट.
आणि इथे वॉशिंग मशीनपेक्षा मी आता विचार करते इथे आपल्याला डिशवॉशर घ्यावा आणि इथे ठेवावं.
दोन्ही दोन्ही बसू शकतात.
डिशवॉशर एकदम परफेक्ट बसेल,
इथं इथं खाली डिशवॉशर इथे बसेल, सिंकच्या खाली बसेल.
नाही बसू शकत एवढं छोटं नसतं डिशवॉशर, नाही पण घेतलं तर आपण व्यवस्थितच आहे ना मग.
हो, तेवढे पण मिळतात. हम्म
आणि मग इकडे मशीन ठेवावं लागणार आहे. सो इथे ड्राय बाल्कनीमध्ये हे असं मंदिरचं काम चालू आहे अजून. म्हणजे आता मेन मेन आपलं काय बाकी आहे, मंदिर बाकी आहे आणि कलरिंग बाकी आहे. आणि छोटे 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 काय जे चुका झाल्या तर तेवढं, नाही तर सगळंच झालंय.
मंदिर हो ऑलमोस्ट.
हां, इकडचा पण बऱ्यापैकी पसारा काढलाय त्यांनी.
हां, ते काढून टाकलं.
आणि किती मोठी दिसते बघा आता बाल्कनी.
आहेच तेवढी मोठी.
हा कलर चेंज करायचा राहिला, इथे पिंकी करून ठेवले सगळं.
हम्म ते सांगितलं मी त्यांना,
हां, त्याच्यानंतर इकडे मनूच्या रूममध्ये मनूच्या रूममध्ये आम्ही एक मोठा चेंज करून घेतलाय, ते म्हणजे इथलं एक राहिले ना वॉलचं थोडंसं.
करतील. हम्म. ते पण सांगतो.
मनूचा बेड वगैरे. हा इथला कलर झालाय. वॉर्डरोब तर मागेच तुम्ही बघितलेला. हा मेन काय जो चेंज केलाय तो आम्ही इथे आम्ही सिटिंगसाठी करून घेतले छान. ही जी खिडकी आतून होती ना ती बाहेर ढकलली आहे आणि इथे सिटिंग करतोय.
हम्म.
सो केल्यानंतर हे एकदम छान दिसणार आहे, परफेक्ट एकदम.
हो,
आयडिया पण येईल की कसं दिसतंय काय. आणि बाकी ऑलमोस्ट डन, फक्त ह्या वॉलचं बाकी.
रूममध्ये असा मस्त प्रकाश येतो ह्या.
हो, प्रकाश खूप छान आहे. आणि उन्हाळा असो पावसाळा असो काही असेल ना तरी पण इथे प्रकाश आहे.
आणि तिन्हीकडे ओपन दरवाजे आहेत समजा, बाल्कनी आणि इथं खिडकी, त्याच्यामुळं उजेडाचं कामच नाही, टेन्शनच नाही.
हो, आम्ही बेसिन वगैरे चेंज नाही करून घेतलं इथे.
इथे फक्त सिम्पल आरसा लावून बस होता आणि एक हँगर.
हां, मास्टर बेडरूमचं तर खूप दिवसांपूर्वीच झालेलं आहे सर्व. फक्त आता मेन तेच की कलरिंगचं काम बाकी आणि छोटे मोठे काय जे चेंजेस आहेत ते जे काहीतरी चुका झाल्या आहेत किंवा असं बाकी आहे. वॉर्डरोब इथे काहीतरी म्हटलं एखादी फोटो फ्रेम लावूयात तिघांची, किंवा मग काहीतरी वॉलपेपर वगैरे असं छान असं काहीतरी करून घेऊ.
हां.
आणि इकडे एक अजून गोष्ट केली आहे, इथे जी बाल्कनीची विंडो होती स्लायडिंग, तर ती स्लायडिंग पुढे ढकलली आहे आणि इथे थोडासा ऑफिससाठी स्पेस केला आहे. सो ह्या दोन गोष्टी आम्ही मेजर चेंजेस केले थोडी तोडफोडमध्ये. इकडे ऑफिससाठी हे इकडे ढकलून घेतलंय आणि मनूच्या रूममध्ये पण थोडंसं जी स्लायडिंग होती ती पुढे ढकलली असं.
हम्म.
सो इथे मी काय विचार केला की ऑफिसचं पण होईल आणि आमचा मेन मोटो हा होता की इथे आपण काहीतरी छोटंसं स्टुडिओ करून घेऊ, इन केस प्रमोशनल व्हिडिओ असतील किंवा बाकी काही जर थोडंफार आपल्याला वेगळं करायचं असेल तर ते आपण इथे करू. पण मला नाही वाटत इथे थोडा स्पेस आहे.
तेवढं जागाच नाही आहे तेवढे. हम्म.
आपण जर हे पूर्णच बाहेर घेतलं असतं तर तेवढी जागा मिळाली असती आपल्याला ना.
पूर्ण बाहेर नाही ना घेऊ शकणार ग, तो प्रॉब्लेम आहे.
पण इथे माझा विचार काय होता आपण मिरर ठेवू, पण आता मिरर काही पॉईंटच नाही वाटते मला इथे मिरर ठेवण्यात.
हम्म.
त्यापेक्षा इकडेच काहीतरी वॉल डेकोर करून हे असं करावं लागणार आहे काही इथे शूट करायचं ठरवलं. पण हे भारी झालं एकदम ऑफिस स्पेससाठी.
हा ना.
हे इथे करणार असतील ना काहीतरी पी ओ पी वगैरे.
आता तिथं ना पी you see लाव टाकणार आणि त्याच्यानंतर पुन्हा लाईट्स लावणार.
हम्म. पण इथे थोडंसं मला असं वाटतं पत्र्याचा आवाज येईल खडखड खडखड पावसाळ्यामध्ये, हो ना?
थोडंफार तर येणारच, पण पी You see टाकल्यानंतर P V C, sorry P U C नाही, P V C ceiling, fall ceiling, आवाज तर येणारच पण एवढा जास्त नाही,
हम्म. हां, कारण शेवटी पत्रे आहेत ना.
कारण एवढं वर डायरेक्ट पाऊस पडणार नाही त्याच्या, कारण याच्यावर पण बाल्कनीज आहेत ना, तर डायरेक्ट पाऊस पडणार नाही.
हां
जर डायरेक्ट पावसाची दिशा जर इकडून असेल पश्चिमेकडे तर जास्त पडेल पाऊस.
चल बेटा, आम्ही चाललोय घरी. Bye bye Manu, bye bye bye. नको ना बेटा तसं घाणेरडेपणा करू मनस्वी.
काय वाटतंय ही अशी पट्टी इकडे मागे पण टाकून घ्यायची का
नाही, आता काहीच करू नको, घ्यायला ते डोक्याला लागेल नाही तर. त्याच्यापेक्षा आपण बघूयात की कसं करू शकतो त्याला.
इथे असं?
इथे थोडंसं प्लास्टर करतील ना, असंच ठेवायचं, असंच ठेवायचं.
इथे नाही काय करणार, ह्याला नाही काय करणार. हा, हे असंच ठेवायचं. उलट हे चांगलं दिसतं मला तसं माझ्या हिशोबाने.
अच्छा
त्याला कलर लावून द्यायचा.
बरोबर. पण तरी पण हा स्पेस चांगला युटिलाइज झाला नाही तर असे आपण काय कपडे सुकवण्यात आणि ह्यातच गेला असता तो, काय एवढं यूजमध्ये नसतं आला.
हा,
मेन म्हणजे मला मनूच्या मनूची बेडरूम खूप जास्त आवडले, कारण तिथे इतका छान स्पेस झालाय ना. तुमची पण ही अशी बाल्कनी असेल ना तर तुम्ही हे असं नक्की करून घ्या, म्हणजे पॉसिबल होत असेल तर तुमच्या बिल्डिंगमध्ये. <laughs> आणि खरंच खूप छान झाले ते, स्पेस खूप मोठा वाटतोय आणि छान पण दिसतंय शिवाय ते.
ही कुठे गेली हे?
बाकी हॉल हे पण छान मोकळं वाटतंय. एक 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 गोष्ट केली नवीन तर मस्तच दिसते आता ते सगळं. फायनल लुक जेव्हा म्हणजे फायनल सगळं होईल ना तेव्हा एक घराला मस्त लुक येणार आहे, है ना.
मस्त वाटेल एकदम.
हम्म.
फिनिशिंग केली ना एकदा की मग इतकं छान दिसतं. आता त्या दिवशी त्यांनी व्हिडिओ टाकला होता इंटरव्ह्यूवाल्याने त्यांच्या इंस्टाग्रामवर,
हम्म.
ते इन प्रोग्रेस आहे तरी सुद्धा ते चांगलं दिसत होतं व्हिडिओमध्ये,
हां बरोबर.
असं नाही वाटत पण.
आणि हे सगळं आमच्या हिशोबाने चाललंय हं. आम्ही त्यांना सांगितलं की इथे असं करा, तिथे तसं करा. <laughs> त्यांचा मेन म्हणजे काही रोल नाही याच्यामध्ये की आम्हाला सजेस्ट करण्यात की आपण असं करू शकतो, तसं करू शकतो. सो चाललंय आमच्या हिशोबाने. आता बघूयात रिझल्ट कसा येतोय.
त्याच्यामुळे काही चुका झालेल्या पण असतील काही ठिकाणी, असं नाही असं वाटत असेल की इतकं वॉट दिसतंय, चांगलं दिसत नाहीये.
ते सगळं आमचंच आहे. जे काही म्हणजे चांगलं पण होईल किंवा खराब पण होईल ना तर ते आम्हीच सांगितलंय असं आहे.
हा, पण ते आपल्याला चांगलं दिसतं म्हणून आपण करतो. हा,
फक्त इंटेरियरने आम्हाला ते सगळं करून दिले, बाकी डिझाईन त्यांना आम्हीच सांगितलेले की इथे असं करायचं, तिथे तसं करायचं, हे असं.
मला हो इकडे काय
पण ठीक आहे, आपल्याला तेवढी माहिती नसते ना, त्याच्यामुळे मग असं होतं की बापरे चांगलं दिसेल की नाही, पण आउटपुट चांगलंच आलेलं आहे. चला हम्म? निघूयात का मग?
हम्म पाऊस थांबलाय तोपर्यंत जाऊयात नाही.
असं आहे. चला आता घरी निघत होतो. जाता जाताना मस्त वाटेमध्ये इथे वडेवाले दिसलेत आणि मग वडापाव खाण्याची इच्छा झाली, कारण छान असा पाऊस पण पडत होता. तर म्हटलं छान वडापाव पण आपण खाऊया. सो मी वडापाव आणि त्यांनी रस्सा वडा असा घेतलेला आहे कॉम्बिनेशन, त्यांना ते खूप आवडतं. त्याच्यामुळे इथे मनूचं चाललेलं आहे आपलं नाचणीचे बिस्किट वगैरे खाणं. घरी स्वयंपाक बनवला आहे तरीसुद्धा आता इथे खाण्याची काही इच्छा झाली होती म्हणून थांबलो होतो. सो चला आता आम्ही हे सगळं एन्जॉय करतो आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमधून नक्की कळवा. चलो बाय.